नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
<clears throat> आमचं गाव जळगाव मजरा, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हां.
मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन चोवीस सव्वीस अठ्ठावन्न.
बर.
माझं नाव आकाश विठ्ठल मोरे.
बर, आपण ही कोणती व्हरायटी लावलेली?
Super target.
बर, तर यावर्षी तुम्ही किती पॅकेट लावले त्याचे?
त्यावेळेस आम्ही हे पाच पॅकेट लावली होती.
बर बर, तुम्हाला कशी वाटली व्हरायटी?
अं, एकदम नंबर एक व्हरायटी.
हां.
आणि पा पाण्याला पण एवढी बळी जात नाही.
बर.
थोडी चिबड्या राणा लावली तरी चालती.
चालतं, हां.
आणि न बोंडाला ह्याला पण एक नंबर आहे.
बर, कसं वाटलं तुम्हाला? बोंड साईज कशी वाटली? पुन्हा पाच पाकळीचे बोंड आहेत का?
हो, पाच पाकळीचे बी बोंड आहेत आणि बोंडाला बी मोठी थोडी दुसऱ्या व्हरायटीपेक्षा.
बर बर चालतंय. बर बर, चालतंय. आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, पाच पाकळीचं बोंड आणि वेचायला पण सोपी पाच पाकळीचे बोंड असल्यामुळं.
मालाला पण एकदम व्यवस्थित चांगली.
बर, तुम्ही मग इतर शेतकऱ्यांना काय सांगाल समजा की व्हरायटी सुपर टार्गेट लावायला पाहिजे का?
हो, लावायलाच पाहिजे ना.
बर, चालतंय. मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगतायत समजा की पाच
लाव हा लावायला पाहिजे. सुपर टार्गेटला आवर्जून लावायला पाहिजे.
चालेल चालेल, धन्यवाद. ठीक आहे.
धन्यवाद.